सोलापूर शहरात वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांची रात्रीही धडक कारवाई मोहीम सुरू झाली आहे. या कारवाईमुळे अनेकांची तारांबळ उडाली.
सोलापूर शहर परिसरात वाहतूक पोलिसांची कारवाई मोहीम सुरू असून चौका चौकात दुचाकीस्वारांवर कारवाई केली जात आहे. यामध्ये बिगर लायसन्स, ट्रिपल सीट आणि चुकीच्या दिशेनं जाणाऱ्यांवर दंड आकारणी केली जात आहे. दरम्यान बुधवारी रात्री 11 वाजता रंगभवन चौक परिसरात ट्रॅफिक पोलिसांची धडक मोहीम राबवण्यात आली. अचानक रात्री वाहतूक शाखेनं कारवाई सुरू केल्यानं दुचाकीस्वारांची तारांबळ उडाली. अनेकांवर ड्रिंक अँड ड्राईव्हची कारवाई करण्यात आली. दरम्यान याबाबत वाहतूक पोलिसांनी अधिक माहिती दिली.
आता हे जे मोहीम आहे, हे जे टीनेजर्स असतात, ते पालकांची नजर चुकवून किंवा पालकांना चुकीचा माहिती देऊन मित्राकडे चाललो, कुठे इकडे चाललो आणि विदाऊट लायसन, ट्रिपल सीट जे काही असं रस्त्यावर येऊन जे काही तरुण मुलं नाही का, समाजालाही त्रासदायक आणि मग अपघात होणं किंवा इतर अशा गोष्टी टाळण्यासाठी म्हणून विशेष मोहीम आमचे माननीय CP साहेब यांच्या सूचनेप्रमाणे राबवण्यात आली आहे. यानंतर पण अशाच कारवाया या टीनेजर्स जे आहेत रात्री अपरात्री फिरणारे त्यांच्यावर कारवाई चालू राहणार आहे. विशेषतः पालकांना मला एक आवाहन करायचं आहे आमच्या पोलीस खात्यातर्फे की त्यांनी आपले मुलं हे रात्री कशासाठी बाहेर जातात, योग्य कारणाशिवाय बाहेर जाऊ नये किंवा त्यांच्या ताब्यात त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसताना वाहन देऊ नये, याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे.